माढा लोकसभा मतदारसंघाची प्रचाराची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून महायुती व भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर व महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे आपले नशीब आजमावत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून चालूचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर गेल्या पंचवार्षिकला मोहिते पाटील यांना सोबत घेऊन निवडणूक लढवली होती व मोहिते पाटील यांनी निंबाळकर यांना त्यांच्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून एक लाखाचे मताधिक्य दिले होते. परंतु यावेळेस मोहिते पाटील यांना महायुतीकडून उमेदवारी डावलण्यात आली, त्यामुळे ते नाराज होऊन शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश केला व लोकसभेसाठी माढामधून उभे राहिले व गेल्या पंचवार्षिकला संजय मामा शिंदे हे लोकसभेसाठी निंबाळकर यांच्या विरोधात उभे होते. परंतु यावेळेस आमदार बबनदादा शिंदे व संजय मामा शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात असल्यामुळे व महायुती भाजपबरोबर अजित पवार गट असल्यामुळे ते निंबाळकर यांच्या बाजूने प्रचाराची धुरा सांभाळत आहेत व माढा विधानसभा आमदार बबनदादा शिंदे हे निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. याच अनुषंगाने माढा विधानसभा मतदारसंघातील टेंभुर्णी पंढरपूर रस्त्यावर असलेले बेंबळे जिल्हा परिषद गटातील परीते या गावातून आमच्या एजे चोवीस तासने जनतेचा कौल जाणून घेतला व ग्राउंड रिपोर्ट लोकांचा जनमताचा कौल यावेळी परीते या गावातील लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
किसन गोविंद शेळके.
परीते ना?
हा, परीते.
बर बर. सध्या निवडणूक चालू आहे. भाजपकडून अं, निंबाळकर हे उभे आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून मोहिते पाटील हे उभे आहेत. तरी आपल्याला कोण योग्य वाटते या दोघांपैकी?
जी आम्हाला दादा सांगतील ते आम्ही करणार.
बबन दादा.
बबन दादा सांगेल तीच करणार आम्ही. त्यांनी को- कोणाला सांगू द्या.
बर, गेल्या पाच वर्षापैकी निंबाळकर आलत का आपल्या गावात कधी?
ते काय मी गाडीवर असतो, मला माहित नाही. हा. पण दादा सांगेल तीच आम्ही करणार.
तरी गावात- बर.
हा.
काय नाव आपलं?
दशरथ येवले.
बर. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे. महायुती कडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभे आहेत. निंबाळकर यांचं चिन्ह आहे कमळ व मोहिते पाटील यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तुम्हाला या दोघांपैकी कोण योग्य उमेदवार वाटतो?
आम्ही कोण योग्य आहे ते बघत नाही, आम्ही दादा योग्य असेल ती माणसं.
बबन दादा सांगतील ती म्हणायचं.
सांगतील ती माणसं.
अजून काय तुमचं काय प्रश्न वगैरे काय?
काय नाही, कशाचा प्रश्न आहे?
कामं हे झालेत का सगळे?
आपले कुठं एवढं काम असतं वर थोडंच.
त्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. माढा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी महा महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे शरदचंद्रजी पवार गटाकडून उभा आहेत. या दोघांपैकी आपल्याला कोण उमेदवार योग्य वाटतोय?
रणजितदादा निंबाळकर.
काय योग्य वाटतोय रणजितदादा निंबाळकर?
आमचे आमदार बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे व भैयासाहेब यांनी सांगितलं की बाबा आम्हाला ह्यांना मत करा, म्हणजे रणजितदादांना निवडून द्यायचं, त्यामुळे आम्हाला हे योग्य वाटते ते, तर आम्ही ह्यांना भरपूर मतदान देऊन विजय करू.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 रणजित सिंह निंबाळकर आलते का कधी आपल्या गावात परित्यात?
नाही, इथं आले नव्हते, आले होते पहिले काय असेल ती, कारण का तर आता आम्हाला दादांनी सांगितलं की आपल्याला रणजितदादा निंबाळकर यांना निवडून द्यायचंय, कारण का तर हे ह्याच्या आधी दादा नव्हते त्यांच्याकडे, त्यामुळे आलते का नाही आम्ही ती सांगू शकत नाही, कारण का आता इथून पुढे विकास करतील.
हम्म. हा. हम्म. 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 हम्म.
सुभाष पांडुरंग जांभरे, परिते.
सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे व महायुतीकडून निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून मोहिते पाटील हे उभा आहेत. तुम्हाला कोण योग्य वाटतं या दोघा उमेदवारापैकी?
निंबाळकर योग्य आहेत, कारण का बबनराव शिंदे यांच्यावर आमची निष्ठा असल्यामुळे आणि मोहिते पाटील या कुटुंबियाकडे माझे स्वतःचे सहा लाख रुपये पतसंस्थे सुमित्रा पतसंस्थेत आहेत.
हम्म. हम्म.
ते त्या माणसाने कमीत कमी शंभर वेळा चकरा मारून सुद्धा एकाही मिटिंगला उपस्थित राहू दिलं नाही व ते पैसे दिले नाहीत. पूर्ण पैसे माझे बुडलेले आहेत. त्यामुळं मोहिते पाटलावर पूर्ण मी नाराज आहे. त्याच्यामुळं मी मोहिते पाटलाला मतदान देऊ शकत नाही.
तुमचं शेअर्स होता काय त्या सुमित्रा पतसंस्थेत?
पतसं ठेव आहे, ठेव आहे.
ठेव होती काय? मुदत ठेव होती का?
हा हा.
हा, तुम्ही वारंवार हेलपाटे मारले.
हेलपाटे वारंवार हेलपाटे घातले असताना बाळदादाला भेटायसाठी तिथं शंभर माणसं आडवी जाते ती.
हा. हा.
शंभर माणसं आडवी गेल्यानंतर तिथं बाळदादाला भेटू देत नाही ती.
हम्म.
पुढच्या मिटिंगला पुढच्या मिटिंगला मी तीन वर्ष चक्रा मारल्या, एकाही मिटिंगला त्यांनी मला उपस्थित राहू दिलं नाही, पैसे दिले नाहीत.
हम्म. हम्म, हम्म.
अशा अनेक लोकांचे पैसे आहेत त्या परित्यातलं कमीत कमी पंचवीस माणसं आहेत ती तिथं सुमित्र.
सुमित्रामध्ये पैसे असणारे का?
हा हा.
बर.
काय म्हणते त्यांना मतदान द्यायचं?
राम राम मामा.
राम राम.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, माहिती आहे का?
हा.
महायुतीकडून रणजितसिंह निंबाळकर हे फलटणचे आहेत, ते उभा आहेत कमळ या चिन्हावरती व अकलूजचे मोहिते पाटील हे अ, शरदचंद्रजी पवार गटातून महाविकास आघाडीतून तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे त्यांचं.
हा. त्यांच्या
तुम्हाला या दोघांपैकी कोण बरं वाटतंय?
आता सध्या म्हणजे कसं आहे, बबनदादा जे काय म्हणतील त्यांच्या पाठीमागं अख्खं परीचं म्हणलं तरी चालेल.
हम्म. हम्म. हम्म.
लहान मुलाला जरी विचारलं तुम्ही तरी बबनदादाचं नाव घेणार सगळे.
हम्म. हम्म. हम्म.
हा, असला मोठा कारखाना बंद पडलेला सुद्धा चालू केला त्यांनी शुगर करकमचा.
हे करकमचा. बरं बरं.
अजून काय पाहिजे शेतकऱ्यासाठी?
तुमचा काय शेअर वगैरे विजय शुगरला नाही का?
नाही अडकलेला. नाही नाही, आपण भरलेला नव्हता.
बरं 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 बरं. काय नाव आपलं?
संतोष महादेव उंबरकर.
संतोष
मा- उंबरकर.
बर, सध्या लोकसभेची निवडणूक सध्या जोरात रणधुमाळी लोकसभेची सुरू आहे.
नाही.
अ, महायुतीकडून निंबाळकर हे उभा आहेत कमळ या चिन्हावरती व अ, महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून अ, मोहिते पाटील हे उभा आहेत, धैर्यशील मोहिते पाटील.
हं.
तुम्हाला या दोघांपैकी कोण बरं वाटतंय?
आम्ही दादा दादा म्हणते ती बबन दादा हीच आमचं पक्ष.
बबनदादा म्हणतील. बबनदादा हेच आमचा पक्ष का?
हा.
बर बर. निंबाळकरांनी काय काम वगैरे?
दादा म्हणते ती. ते का आम्हाला बाकीच माहित नाही, पण आम्ही दादा म्हणते ती आमचा पक्ष.
हम्म.
निंबाळकराचं काय नाही आमचं.
बोला की. हा, नाव काय आपलं मामा?
महादेव तो लमकाने.
हम्म. सध्या निवडणूक सुरू आहे लोकसभेची. फलटणचे निंबाळकर हे भारतीय जनता पार्टीकडून महायुतीकडून अ, कमळ या चिन्हावरती निवडणूक लढव लढवत आहेत व महाविकास आघाडीकडून शरदचंद्रजी पवार या गटाकडून अ, धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीला उभे आहेत. या दोघांपैकी तुम्हाला कोण योग्य वाटतंय उमेदवार?
दादा आणि मामा सांगाल ते बरोबर आमचं ना.
हम्म. आपलं मत काय आहे नेमकं, कोण निवडून येईल?
दादा मामा.
नाही ना, दादा मामा उभा नाहीत हो.
निंबाळकर.
निंबाळकर येईल का मोहिते पाटील निवडून येईल?
निंबाळकर.
बरं. सध्या लोकसभेची निवडणूक अ, चालू आहे. महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडी आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. या दोघांचं चिन्ह आहे, मोहिते पाटलांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस व निंबाळकरांचं चिन्ह आहे कमळ. तुम्हाला कोण योग्य वाटतंय या दोघांपैकी?
बबन दादा सांगतील ते आम्ही करणार.
बबनदादा सांगतील त्या म्हणजे निंबाळकरांचं करणार.
हम्म.
बरोबर.
दादा दादांची विकास आहे इथं.
हम्म.
हम्म. परी त्यात काय नव्हतं तेवढं दादांनी केलेलं आहे.
हम्म. विकास भरपूर झालेला आहे म्हणा की
अहो नादच करायला नाही बबन दादा बाप काय.
हम्म.
हा असं.
कॅने कॅनेलला पाणी असतं का सारखं?
अहो पाणी म्हणजे दादाशिवाय पाणी सुटत नव्हतं काय.
आता बरं डॅमच पावसाने निसर्गाला साथ नाही म्हणल्यावर काय करायचं?
हं. दादा म्हणजे एक नंबर माणूस, असा आमदार कधी भेटणार नाही.
कोणाच्या हातात नाही काय.
कुणी बी येऊ द्या दुसरा, कायच करू शकणार नाही. काय असा आमदार आहे.
हम्म.
हम्म.
बस.
सोमनाथ नारायण हुंबे, सोमनाथ नारायण हुंबे.
हम्म. बरं बरं. देशात तुम्हाला कोणाचं नेतृत्व चांगलं वाटतंय, नरेंद्र मोदी का शरद पवार?
दा दादागड आमचे सगळे म्हणजे नव्याण्णव टक्के आमचं गाव दादागड मी म्हणण्याच्या ऐवजी, कारण त्यांनी जे कुठल्या गोष्टी जी उपलब्ध केल्या ते ठराविक झाले, ते म्हणजे मान्यताच त्या गोष्टीला झालेली आहे आजपर्यंत.
हम्म, हम्म. देशात तुम्हाला कोण चांगलं वाटतंय, शरद पवार का नरेंद्र मोदी?
सगळ्याच्या दृष्टिकोनातून नाही, माझ्या एकट्यावर अवलंबून नाही ना त्या गोष्टी. काय दा- दादाकडेच हा हो, कम कमला नव्याण्णव टक्के कमळच आमच्याकडे, म्हणजे आमच्या विभागातला आहे तो ना, त्याच्यामुळे कमलाकडे आमचं मत आहे सगळ्यांचं नव्याण्णव टक्के.
हम्म,
मेन म्हणण्याच्या ऐवजी गावच आहे काय, कारण त्यांनी कुठल्या सुविधा उपलब्ध गावात गेले ते कुठले बी, त्यांनी मागणी कुठली ढकलून लावली नाही किंवा समाजाने मागणी कुठली ढकलून लावली नाही.
हम्म. हम्म.
समाजकार्य चांगल्या पद्धतीने हाताळलं गेलंय गावचं, या विकास चांगला वाढला गेला आहे.
हम्म.
खाजगीकरण कुठलं काय का रोड म्हणा, कुठलं काय म्हणा, सगळं तिथं आजपर्यंत पार पडलंय कार्य.
तुमच्या गावात कामं राहिली असतील काय?
आता ती करणार आहेत की, बोललेलं म्हणल्यावर शब्द द्यायला म्हणल्यावर ती करणार काम, काही विषयच नाही ना. हो,
विकासदादांच्या माध्यमातून झाला.
हा झाला, त्यांनी विकास केलेलाच आहे, झाला म्हणजे विकास त्यांनी केलेलाच आहे काय. हम्म.
हा, नाव काय?
दादासाहेब वसंतराव देशमुख, एक शेत शेतकरी आहे.
सध्या लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. तरी महायुतीतून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत कमळ या चिन्हावरती व महाविकास आघाडीतून शरदचंद्रजी पवार गटातून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. तरी आपलं मत काय आहे याविषयी, की कोण निवडून येईल, कोणाची हवा आहे?
आता कसं आहे माहित आहे का, आमचं गाव हे पूर्ण दादांच्या विचारावर चालणारं गाव आहे आणि सगळं मतदार असं सुज्ञ आहे की ते त्यांना माहित आहे की कुणाला मतदान करायचं, काय करायचं. तर रणजित दादा निंबाळकरांना मतदान होईल, चांगल्या प्रकारे होईल. कारण का तर आम्ही वर फडणवीस साहेबांना बघत नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांना बघत नाही, केवळ आदरणीय दादांना मामांना बघतोय.
हम्म.
हीच आम्हाला आमचा पक्ष तीच आहे.
निंबाळकराच्या माध्यमातून तुमच्या गावात काय विकास निधी आलाय का? कामं झालीत का?
हो, झालाय ना. एक रोड इथं आयरगाव सापडणं परित रोड झालाय सहा लाखाचा. अजून अं, काय काय बरेच कामं झाले ती. आता जलजीवन मिशनचे एक अं, कोटी दहा लाखाचं काम चालू आहे अजून.
हम्म.
होय.
हे केंद्र सरकारनं चालू केलेली किसान सन्मान निधी योजना, पीएम किसान योजना, हे लाभार्थी तुम्हाला मिळतात का पैसे त्यांचे?
हो, ते मिळले. आता आम्हाला हे दुष्काळ निधी जवळजवळ दोन अडीच लाख रुपये मिळाला आता मागच्या आठवड्यात. आणि ते दोन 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 हजार रुपये तर किसान सन्मान निधी तर येतोयच, टाइमशीर येतोय.
दुष्काळ निधी जमा झाला का?
हो, झाला, जमा झाला, खर्चून बी टाकला.
आमचं मत आहे तुतारीच्या तुतारी वाजवणारा माणूस शरद पवारांना मत द्यायचं आमचं असं नियोजन आहे.
हम्म. कशा पाहिजे म्हणजे काय तुम्हाला काय चांगलं वाटलं?
कशा पाय म्हणजे आम्हाला ह्या दहा वर्षात थोडा त्रास झालेला आहे, त्यामुळं आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मागे जाणार आहे.
हम्म.
हा.
परीते गावचे सरपंच आपल्या संगत बोलतील. अ, सध्या लोकसभेच्या रणधुमाळी सुरू आहे, तरी आपल्याला रणजितसिंह निंबाळकर हे महायुतीतून उभा आहेत व धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीतून उभा आहेत. या दोघांचं चिन्ह आहे कमळ व तो पण योग्य वाटतोय उमेदवार.
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
त्यांच्या माध्यमातून काय कामं झालीत का आपल्या?
काम हे फक्त दादाच्या माध्यमातून झाले, सर्वस्व आमचं दादाच, बबन दादा.
बबनदादा.
सहा कोटीची काम परित्यात ह्या तीन वर्षात झाली. ह्याच्या पलीकडे तर मग दादानी आमच्या ब- अगोदर किती का विकास काम याची केलेली आहेत. दवाखाना, सबस्टेशन आहे, आणखी म्हणलं तर हे काँक्रीट करणं आहे. कुठली अ, जिल्हा परिषदच्या तीस योजना आहेत, मग ती नाविन्यपूर्ण असेल, पंचवीस पंधरा असेल, पंच्याण्णव पाच असेल, ह्या सगळ्या कुठलीही स्कीम या परित्यात दादांनी दादांच्या माध्यमातून राबलेली आहे आणि दादाच्याच माध्यमातून या परिते गावचा विकास झालाय. बाकीच्या माणसांनी साधी पिठाची गिरणी बांधली नाही, आम्हाला त्यांना मत द्यायचं नाही. दादा सांगल तो आमचा पक्ष.
अजून कोणाला काय बोलायला? नाव काय?
मोहन जांभरे.
सध्या लोकसभेची निवडणुकीचं वातावरण चालू आहे, तरी महायुतीतून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीतून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. तुम्हाला कोणाचं वातावरण वाटतंय आपल्या गावात? तुमचं काय मत आहे?
वातावरण बबनदादाचं. आमचा पक्ष संजय मोहन बबनदादा आहे. इथं जरी कुठला वर कोण येईल खाली कोण येईल याचं काय माहित नाही, पण जे बबनदादा आणि मामा सांगतील ते परिस्थितीतलं वातावरण असतं.
देशात कोण बरं वाटतंय, शरद पवार का नरेंद्र मोदी?
ते आता बबनदादा ठरवतील. देशातला आम्हाला विचारायचंच नाही, फक्त देशातला फक्त परिताचा विषय फक्त बबनदादा आणि मामा सांगतील ते निर्णय आमचा असते. दादा मामा जे बोलतील ती परितात सगळं होतं. आता आतापर्यंत झालंय ऐंशी टक्के, ऐंशी पंच्याऐंशी टक्के बबनदादा म्हणतील ते बबनदादांनी सगळी कामच केले. ते मोहिते पाटलांनी विजय शुगरला शेअर गोळा केलं, सगळ्याचा एक रुपया कोणाला दिला नाही. त्यात वैयक्तिक मी पण आहे, माझा पण शेअर आहे विजय शुगरला. हा, विजय शुगरला शेअर माझा स्वतःचा पण आहे, त्यात मी पण होतो सुरुवातीला. म्हणजे काय, मी त्यांचा माणूस पहिल्यापासून, आमचा हातच बाटला नाही दुसरा बबनदादा सोडून दुसऱ्या कोणाला.
हम्म.
जे बबनदादा सांगतील तिथंच आम्ही जातो.
तुमचा शेअर राहिला का तिकडं विजय शुगरला?
हो, राहिला ना माझा शेअर. हो, विजय शुगर शेअर बिल आपण ऊस दिला नाही त्यासनी कधी, फक्त शेअर भरला होता.
बिल वगैरे काय? बरोबर.
पण आता शेअर बी गेला आणि कारखाना बी गेलाय त्यांचा, ह्याचा काही विषयच नाही ना.
हम्म.
हा. प- प- ती पगारीचा आधी बोलायचं असतं ना तो. आता पगारीचं काय, मला मी काय कामाला वगैरे त्यांच्यात नव्हतो, त्याचा काय विषय नाही. पण जी चालेल कामाला ती सरपंच होतं त्यांच्यात वेल्डिंग मशीन, ती म्हणतात माझी पगार आली. तर मला पगारीचं काय माहिती नाही त्यांचं, पण वैयक्तिक माझा शेअरचा माझा शेअर्स दिला नाही त्याने माघार, हे काय सगळं पूर्णपणे हे केलं गेलं. आणि सगळं नियोजन चुकीचं आहे त्यांचं कारखान्याचं.
हम्म.
कारखाना आता ते दादाने घेतला, दादाने निलावात कारखाना घेतलाय. ती दादाने काय त्यांचे शेअर डिपॉझिट कारखाना घेतलेला नाही. दादा लोकांची एक भावना झाली की बबन दादानच कारखाना घेतलाय, बबन दादा शेअर्स माघार द्याय पाहिजे. बबन दादानं निलावातून कारखाना घेतलाय. हा, त्या शेजारी त्यांची वीस एकर जमीन शिल्लक आहे.
त्या कारखान्या शेजारी. त्या वीस एकर जमीनमध्ये ह्या दादाच्या कारखान्यात ट्रॅक्टर सुद्धा लावू दिले नाहीत त्यांनी. आणि हे शेअरचं आम्हाला काय सांगा तुम्ही, दादाला कारखाना ऐकला आणि दादा कोण शेअर घ्या, तर त्या दादाची ह्यात बदनामी करायचा काही विषय नाही. दादा दादांचं नियोजन, दादांचं असं पहिल्यापासून असं ह्या परिसर विकासाची गंगा वाहिली. आम्ही मी जवळजवळ पंधरा वर्ष झालं या ग्राम- ग्रामपंचायत सदस्य म्हणून येतो. ज्या टायमाला आम्ही कुठल्याला काय कामाला जाईल, कुठलं काय जाईल, त्या टायमाला पहिल्यांदा आम्हाला प्राधान्य दिले त्यांनी. आणि आम्ही पण त्यासनी तीस वर्षात ऐंशी टक्के गाव दिले. त्यामुळे आम्हाला वर कोण राहतंय, खाली कोण उभा आहे काय माहित आहे, फक्त बबन दादा आणि संजय मामा, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही.
खासदार किती टक्के गाव होईल?
खासदार केलं होईल की सत्तर पंच्याहत्तर टक्के.
निंबाळकरांना?
हो, निंबाळकरांना. निंबाळकरांना दादा निंबाळकरांचा प्रचार करते आणि त्यामुळे निंबाळकराला सांगणार ना सत्तर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.